दिव्यांगांची नव्वद टक्के ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे. दिव्यांगांना दर महिन्याला पेन्शन येते, एकाही महिन्याची पेन्शन तटलेली नाही आहे. आणि इथून पुढे दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक तारखेला पेन्शन दिव्यांगांच्या खात्यावरती येणार, निराधारांच्या खात्यावरती येणार. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. दिव्यांगांची नव्वद टक्के ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे. दिव्यांगांची एकाही महिन्याची पेन्शन तटलेली नाही आहे. प्रत्येक महिन्याची पेन्शन दिलेली आहे. परत दिव्यांगांची आता इथून पुढे इथून पुढे एकही दिवस लेट होणार नाही. दिव्यांगांची पेन्शन एक तारखेला त्यांच्या खात्यावरती जमा होणार असं बोल आहेत. हे बोल आहेत किंवा हे शब्द आहेत जे अधिवेशन सुरू आहे दोन हजार पंचवीसचं हिवाळी अधिवेशन. हो, हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः पटलावरती म्हणूया किंवा अध्यक्षांसमोर बोललेले हे शब्द आहेत. हे माझे शब्द नाही आहेत किंवा यात मी तोडमोड करून काही सांगत नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही सर्च करून बघू शकता, त्यांचा व्हिडिओज आलेले असतील टी व्ही न्यूज चॅनल्सवरती, भरपूर टी व्ही नाही टी व्ही चॅनल्सवरती आलेले असतील. हे त्यांनी उत्तर का दिलं तर जे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे माजी प्रदेश प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी नाना पटोलेजी यांनी पटलावरती प्रश्न उपस्थित केला की तुम्ही लाडक्या बहिणींची कारणं देताय, लाडक्या बहिणींना पैसे दिले म्हणून आम्ही लाडक्या निधीचा निधी इकडे वळवला, लाडक्या निधीचा निधी तिकडे वळवला म्हणून सांगत सांगितलं जातोय, किंवा लाडक्या बहिणीसाठी निधी वळवला म्हणून सांगितलं जातोय, समाज कल्याणचा म्हणा किंवा निराधारांचा वगैरे वगैरे. तर हे असं नसलं पाहिजे, झालं पाहिजे. लाडक्या बहिणी या लाडक्या बहिणींच्या जागी आहेत आणि निराधार हे निराधारांच्या जागी आहेत. निराधारांची योजना निराधारांची योजना आहे, लाडक्या बहिणीची योजना लाडक्या बहिणींची योजना आहे. मग दिव्यांगांची पेन्शन का वेळ होतीये किंवा निराधारांची पेन्शन का लेट होतीये हा प्रश्न विचारल्यानंतर देवाभाऊ म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे आलं की दिव्यांगांची एकाही महिन्याची पेन्शन तटलेली नाही आहे. दिव्यांगांचं पहिला पेन्शन तटत होती म्हणजे ती प्रोसेस मोठी होती म्हणून पेन्शन तटत होती. म्हणजे पहिला राज्य सरकार कलेक्टरांच्याकडे द्यायचे, कलेक्टर तहसीलदारांच्याकडे द्यायचे, तहसीलदार संजय गांधी विभागाला किंवा सम-, समाज कल्याण विभागाला द्यायचे, समाज कल्याण विभाग दिव्यांगांना द्यायचं, असं हे जवळ जवळपास असं ट्रान्झॅक्शन होऊन येत होती पेन्शन. पण आता ती थेट पेन्शन डिरे-, डिरेक्टली पेन्शन म्हणजे डीबीटी स्वरूपात पेन्शन ही आम्ही आता दिव्यांगांच्या खात्यावरती देऊ लागलो आहोत म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच दिव्यांगांची नव्वद टक्के ई केवायसी कंप्लीट झालेली आहे आणि जी काय दहा पाच टक्के ई केवायसी कंप्लीट होण्याची राहिलेली आहे तर ती प्रत्येक तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत की तहसीलदार कार्यालयामध्ये जे काही संजय गांधी विभाग आहे तर तिथे ई केवायसी कंप्लीट करून घ्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे, असं बोललेलं आहे. आणि प्रत्येक महिन्याच्या इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला दिव्यांगांची पेन्शन त्यांच्या खात्यावरती येणार असं सांगण्यात आलेलं आहे. पण जे सभागृहामध्ये बसून बोलणं आणि सत्य परिस्थिती काय असते तर तीच आपण आता जनतेसमोर दाखवून देणार आहोत किंवा कितपत गोष्टी खऱ्या आहेत, कितपत गोष्टी खोट्या आहेत, कितपत गोष्टी काय आहेत तर ते सांगू सांगण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवतोय. हे तर झालं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं, विरोधी पक्षातील आमदारांनी प्रश्न उपस्थित केला, त्याच्यावरती मुख्यमंत्री स्वतः उत्तर द्यायला आले, आनंद वाटला. आणि याच्यातून एक गोष्ट समजली की बाबा इथून पुढे म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये तरी आम्ही आशा ठेवू शकतो की एक जानेवारीला पेन्शन येणार आपली म्हणून, म्हणजे जानेवारीचा नवीन वर्ष आमचं पेन्शन आपलं आम्हाला आल्यामुळे, पेन्शन किंवा पैसे आम्हाला आल्यामुळे आम्ही आनंदात नवीन वर्ष साजरा करू असे आशा तरी आता ठेवू शकतो आम्ही. कारण डिसेंबरचा तर महिना गेला, डिसेंबरचा आज जवळपास आठ नऊ तारीख गेलेली आहे. कारण पहिल्या दिवशी तरी काय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दिव्यांगांचा जी आर निघाला नाही, नऊ तारखेला पण जी आर निघालेला नाहीये. त्याच्यामुळे नऊ तारखेपर्यंत तरी जी आर निघालेला नाहीये किंवा नऊ तारखेपर्यंत तरी दिव्यांगांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे हे वर्ष सोडून द्या, दोन हजार पंचवीस बॅड होतं, चुकीचं होतं किंवा दोन हजार वर्ष दुर्भाग्यशाली होतं म्हणूया आपण आमच्यासाठी, आमच्यासाठी दिव्यांगांसाठी फक्त, कारण दिव्यांगांची पेन्शन वेळेवरती कधी आलीच नाही. कधी दहा तारीख उजाडली, कधी पंधरा तारीख उजाडली, तर कधी वीस तारीख, वीस तारखेनंतर दिव्यांगांच्या खात्यावरती पेन्शन आली. हा एवढं मात्र झालं की दोन हजार तेवीसच्या आधी म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंत किंवा दोन हजार बावीसच्या आधी म्हणू शकतो आपण की आम्हाला तीन तीन महिन्यातून पेन्शन मिळत होती, ती दरमहा पेन्शन मिळू लागली आम्हाला. याच्या बाबतीत कोणताही दुमत नाही आहे की मिळावू लागली तर मिळू लागली, नाही तर नाही, हो तर हो. तर आता ही परिस्थिती आहे सध्याची की मुख्यमंत्र्यांनी या तीन गोष्टी तर केलेल्या आहेत. म्हणजे अपेक्षा तर होती नवीन गोष्टी काहीतरी, नवीन योजना काहीतरी दिव्यांगांसाठी येतील, नवीन योजना येतील, नवीन सुविधा सुविधा येतील, दिव्यांगांची पेन्शन वाढ होईल, दिव्यांगांना ई रिक्षा संदर्भात कळेल समजेल, दिव्यांगांचा एस टी प्रवास फ्री होईल किंवा दिव्यांगांची कर्जमाफी होईल, दिव्यांगांना कर्ज योजना येईल, दिव्यांगांना नोकर भरतीमध्ये संधी मिळेल, अशा भरपूर गोष्टी होत्या. पण त्यात पहिल्या दोन दिवसामध्ये तरी काही घडलेलं नाहीये. आठ तारखेला अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आजपर्यंत तरी घडलेलं नाही आहे, व्हिडिओ शूट करूपर्यंत तरी घडलेलं नाही आहे. इथून पुढे घडलं तर आपण नक्की त्याचा पण विशेष व्हिडिओ करू, सरकारचं अभिनंदनही करू की नवीन गोष्टी काहीतरी करतील. आणि आता पण सरकारचं अभिनंदनच आहे, मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदनच आहे की त्यांनी घोषणा केली की एक तारखेपासून म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला पेन्शन त्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाईल म्हणून. पण आजपर्यंत काय बाकीच्या ज्या दोन गोष्टी बोललात त्यात कितपत सत्य परिस्थिती आहे, कितपत तथ्यता आहे याच्या बाबतीत थोडा संशोधनाचा भाग आहे. कारण मुख्यमंत्र्यांना जाणीव पण झाली पाहिजे किंवा सत्य परिस्थिती ग्राउंड लेवलला परिस्थिती काय आहे तेही माहीत असली पाहिजे, म्हणून मी हा मुद्दा घेऊन आलेलो आहे. भरपूर अशा जिल्ह्यांमध्ये, भरपूर अशा तालुक्यांमध्ये अजून केवायसी कंप्लीट झालेली नाहीये. आमची चूक नसताना सुद्धा दिव्यांगांना दोष दिला जात आहे.
तहसीलदार कार्यालयामध्ये जातो आम्ही, ज्यावेळेला ज्यावेळेला संजय गांधी ऑफिसमध्ये जातो त्यावेळेला आमचे कागदपत्र तर घेतले जातात, पण ते सरळ तहसीलदार कार्यालयातून किंवा त्या संजय गांधी ऑफिसमधून सांगितलं जातं आता आमच्या हातात काही नाही, आणि सांगितलं जातं की आता आम्ही आम्ही आमचं काम केलेलं आहे, आम्ही आमची यादी कलेक्टरांच्याकडे दिलेली आहे, कलेक्टर सांग कलेक्टरांच्याकडे दिलेली आहे, सिव्हिल हॉस्पिटलला दिलेली आहे म्हणून सांगतायत. सिव्हिल हॉस्पिटल आणि कलेक्टरांच्याकडे आता हातात आहे की तुमची पेन्शन कधी वाढ करायची, आणि अजून दोन ते तीन महिने आम्हाला अडीच हजार रुपये पेन्शनचा लाभ होणार नाही म्हणून संजय गांधी ऑफिसमध्ये सांगितलं जातंय. मग याच्यावरती उत्तर कोण देणार? याच्यावरती ही मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे होतं. याचं हा जो संभ्रम आहे तर तो संभ्रम ही दूर केला पाहिजे होता, संभ्रम जो आहे तर तो दूर केला पाहिजे होता. आणि जे म्हणताय तुम्ही ठामपणे की नव्वद टक्के केवायसी कंप्लीट झालेली आहे, तर आम्ही ज्यावेळेला केवायसी करायला जातोय तर त्यावेळेला केवायसी आमची केलेली जात नाहीये किंवा आमची केवायसी करणं टाळलं जातंय. आमचं साधं प्रोफाईल सुद्धा ओपन करून दाखवलं जात नाहीये तिथं की तुमची केवायसी कंप्लीट झालेली आहे की ऑथेंटिकेशन कंप्लीट झालेलं आहे की ऑथेंटिकेशन करावं लागणार आहे. अशा गोष्टी काहीच सांगितल्या जात नाहीत तिथल्या कर्मचाऱ्यांच्याकडून. तहसीलदारांच्याकडे गेलं तर तहसीलदार म्हणतात तुमची पुढच्या महिन्यात पेन्शन तुमची येईल किंवा आमच्या हातात काही नाहीये, असं काही तहसीलदार सुद्धा म्हणलेले आहेत. म्हणजे नावं घेणार नाही मी वैयक्तिक, पण झालेल्या आहेत गोष्टी अशा. बर, तुम्ही तर म्हणताय की तुम्ही तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, मग आम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये गेल्यानंतर कलेक्टर ऑफिसकडे आहे म्हणून का सांगितलं जातंय किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून का सांगितलं जातंय? हे जे संभ्रम निर्माण करताय म्हणजे प्रशासन आणि शासन दोघांच्याकडून जे काही हे संभ्रम निर्माण केला जातोय किंवा जे काही गोष्टी घडल्या जात आहेत किंवा जे काही गोंधळ निर्माण केला जातोय तर तो गोंधळ निर्माण केलेला तो तेवढा संपवावा मुख्यमंत्री स्वतः येऊन, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः ते संपवावं. कारण का मुख्यमंत्री तर म्हणतायत की आम्ही पेन्शन म्हणजे जे काही केवायसी करायचं किंवा जे काही डॉक्युमेंट्सचं काम होतं, जे काही गोंधळ झाला होता तर ते नव्वद टक्के क्लिअर झाला आहे, पण नव्वद टक्के दिव्यांगांना अजून पैसे कुठे आलेले आहेत? नव्वद टक्के दिव्यांगांना ना नोव्हेंबरचे अडीच हजार रुपये आले आहेत ना ऑक्टोबरचे अडीच हजार रुपये आलेले आहेत, आणि त्यांना आता ही सुद्धा खात्री नाही आहे की डिसेंबरचे ते पण येतील आपल्याला खात्यावरती पैसे अडीच हजार रुपये. त्यांना काही दिव्यांगांना तर दीड हजार रुपये सुद्धा मिळालेले नाही आहेत. त्यांना मिळाले पाचशे रुपये, कुठं हजार रुपये, कुठं दोन हजार रुपये मिळालेत, काही दिव्यांगांना तर पैसेच मिळालेले नाही आहेत. मग याच्या बाबतीत काय कारवाई करताय आपण, याच्या बाबतीत काय प्रक्रिया करताय आपण, याच्या बाबतीत काय आदेश देताय आपण, याच्या बाबतीत काय तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, काय कारवाई करताय, याच्या बाबतीत का कोणतीही कल्पना नाहीये. कारण आम्ही ज्यावेळेला तहसीलदारांना विचारतो, संजय गांधी ऑफिसमध्ये जाऊन विचारतो, त्याला आम्हाला कोणतंही प्रश्नाचं उत्तर दिलं जात नाहीये. तुम्ही फक्त घरी जा म्हणून सांगितलं जाते, इथं नाही होऊ शकणार म्हणून सांगितलं जाते, कलेक्टर ऑफिसला जा किंवा सिव्हिल हॉस्पिटलला जा म्हणून सांगितलं जाते. एक निराधाराला आता मला सांगा मुख्यमंत्री साहेब, एका निराधाराला कलेक्टरपर्यंत जाऊ दिलं जातं का पहिलं? आणि जाऊ दिलं जातं तर ते कसं जाऊ दिलं जातं? कलेक्टर भेट देतात का किंवा कलेक्टर आमच्या प्रश्नांची उत्तर देतात का? आम्ही अर्ज केला, आम्ही पत्र दिलं तर त्या पत्राचं उत्तर येतं का? हा माझा मूळ प्रश्न आहे.
हे झालं जे काही तुम्ही नव्वद टक्के केवायसी कंप्लीट झाले त्याच्याबद्दल. आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हटला की पेन्शन तटत नाहीये, मग बा ज्या दिव्यांगांचं काय तुमच्या दिव्यांग मंत्रालयातच किंवा समाज कल्याण विभागालाच विचारा तुम्ही की कित्येक कित्येक दिव्यांगांची पेन्शन ही जानेवारीपासून सप्टेंबरपर्यंत आलेली नाही. जानेवारीपासून सप्टेंबरपर्यंत किंवा गेल्या ऑक्टोबरपासून ह्या ऑक्टोबरपर्यंत कित्येक दिव्यांगांची पेन्शन आलेली नाही आहे. कुणाची तीन महिन्याची आली नाही, कुणाची पाच महिन्याची आली नाही, कुणाची दहा महिन्याची आलेली नाही आहे, पेन्शन आलेली नाही आहे. आणि तुम्ही म्हणताय की सगळ्यांची पेन्शन खात्यावरती त्यांच्या येत आहे. मग ती थकीत पेन्शन का मागतोय दिव्यांग? थकीत पेन्शनसाठी का अर्ज करतोय तहसीलदारांच्याकडे? थकीत पेन्शनसाठी कलेक्टरकडे का पत्र पाठवतोय, व्यवहार करतोय, पत्र व्यवहार का करतोय? का संघटना आंदोलन करतायत? का संघटना, दिव्यांग संघटना, दिव्यांग समर्थक संघटना का कलेक्टरांच्या ह्याच्यावरती, कलेक्टर ऑफिसवरती आंदोलन करतायत, तहसीलदार ऑफिसवरती आंदोलन करतायत? त्यांना काय जीव गमत नाही, त्यांना काय टाइमपास होत नाही का, त्यांना काही कामं नाही आहेत म्हणून ते करतायत? जर त्यांच्या थकीत पेन्शनसाठी मागणी करतायत, कित्येक व्हिडिओ उघडून बघा, कित्येक दिव्यांगांना भेटून बघा, कित्येक दिव्यांगांच्या प्रतिक्रिया घेऊन बघा. जो तुम्ही नंबर, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही दिला नंबर, नंबर दिव्यांग मंत्रालयाच्या सचिवांनी जे काही दिव्यांग मंत्रालयाकडून जे काही अठ्याहत्तर एक अठ्याहत्तर एकवीस काय सत्तावीस आहे, तो ब्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर जो नंबर आहे त्या नंबरवरती कित्येक तक्रारी या पेन्शन संदर्भात आहेत, कित्येक तक्रारी या थकीत पेन्शन संदर्भात आहेत. तर त्या पेन्शन संबंधित तक्रारी आल्या असताना सुद्धा तुमच्याकडे डाटा कसा काय उपलब्ध नाही आहे? की तुमचं दिव्यांग मंत्रालयाशी कोऑर्डिनेशन नाही आहे, की समाज कल्याण विभागाशी कोऑर्डिनेशन नाही आहे? याच्या बाबतीत कळायला पाहिजे आम्हाला, खरं तर याच्या संदर्भात कळायला पाहिजे, खरंच कळायला पाहिजे. कारण एकीकडे सर प्रशासन म्हणजे शासन बोलतंय की आम्ही तर कुणाचेच पैसे थांबवलेले नाही आहेत, मग प्रशासन का आमचे पैसे थांबवतंय? का आमचा दिव्यांग, का आमचा निराधार वंचित राहतोय पेन्शन पासून? चार चार महिने, पाच पाच महिने, दहा दहा महिन्यापासून वंचित राहतोय आणि त्याला आता गेल्या दोन एक दोन महिन्यापासून त्याला मिळते पेन्शन. मी नाही म्हणणार नाही, मिळते पेन्शन, पण त्यांची एक हजार, कुणाला दीड हजार मिळते, अडीच हजार रुपये पेन्शनचा लाभ का त्या दिव्यांगाला मिळत नाहीये? आम्ही फॉर्म भरताना काय चुका केलेल्या आहेत का? आमच्याकडून काय चूक झालेली आहे का? याचं मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे. खरं तर खरंच उत्तर दिलं पाहिजे. जसं नाना पटोले यांचं उत्तर तुम्ही दिलं, नाना पटोले यांच्या प्रश्नाला तात्काळ तुम्ही उत्तर दिलेलं आहात. जसं नाना पटोले आमदार आहेत दोन लाख जे काही जनतेचे, तसंच आम्हीही जनताच आहोत, आम्हीही मतदान करतो, आम्हालाही मतदानाचा अधिकार आहे, आम्हा आम्हीही महाराष्ट्राचे नागरिक आहोत, तर आम्हालाही त्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. कारण आमचा एक जरी कागद चुकीचा असला, एक जरी कागद त्यामध्ये कमी असला तरीही आम्हाला पेन्शनचा लाभ दिला जात नाही, पेन्शन मंजूर करून दिली जात नाही. तर तहसीलदारांच्याकडे असेल किंवा संजय गांधीचे जे काही अध्यक्ष असतील तर ते शेवटची सही करतात, त्यांच्याकडून आम्हाला पेन्शनचा लाभ दिला जात नाही. मग आमची पेन्शन सुरू होती जे दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत सुरू होती, मग आत्ताच का पेन्शन आम्हाला अडीच हजार मिळत नाहीये किंवा आमची पेन्शन का थांबलेली आहे? याच्या बाबतीत उत्तर द्यावं.
आणि गेल्या तीन महिन्याचा घोळ हा आहे. आता हे म्हणजे दोन प्रश्नाची उत्तर तर दिली, तिसरा प्रश्न की एक एक तारखेला पेन्शन येते म्हणला तुम्ही, तर या महिन्यात आता दहा तारीख उलट उलटली आहे तरी सुद्धा दिव्यांगांच्या खात्यावरती पेन्शन आलेलं नाही आहे किंवा दिव्यांगांच्या बाबतीत जी आर निघालेला नाही आहे. दिव्यांगांची पेन्शन जी वर्ग करता आपण स्टेट बँकेकडे, तर ती स्टेट बँकेकडे वर्ग करण्याचा जो जी आर निघतो तर तो जी आर आजवर निघालेला नाही आहे. अधिवेशनामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीचा जी आर काढायला भेटलं, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरची पेन्शन देण्यासाठीचा जो जी आर होता तर तो जी आर लाडक्या बहिणींचे ज्या काही मंत्री आहेत म्हणजे महिला व बालकल्याण विकास मंत्री, त्यांनी जी आर काढला. मंत्रिमंडळाची मिटिंग तुमची झाली आठ तारखेला संध्याकाळी, त्या दिवशी तुम्ही जी आर काढला, पण त्याच वेळेला तुम्हाला दोन मिनिटं मिळाले नाहीत का दिव्यांगांचा जी आर काढण्यासाठी, दिव्यांगांच्या पेन्शनचा जी आर काढण्यासाठी, निराधारांच्या पेन्शनचा जी आर काढण्यासाठी? तोही मिळाला पाहिजे होता. आणि तो कधी येणार आहे जी आर? म्हणजे याही महिन्यात आम्हाला उशीरच पेन्शन मिळणार आहे हे तर आता सिद्ध झालेलं आहे. दर महिन्यात आम्हाला पाच अडीच हजार होण्याआधी आम्हाला पाच सहा तारखेला पेन्शन मिळायची किंवा जास्तीत जास्त सात आठ तारखेला मिळायची, पण ज्या वेळेपासून अडीच हजार रुपये पेन्शन झालेली आहे त्यावेळेपासून आम्हाला पाच सहा तारखेला पेन्शन मिळायचं सोडून द्या, दहा तारखेच्या आम्हाला पेन्शन मिळालेली नाहीये, दहा तारखेच्या मिळाली नाहीये. नोव्हेंबर महिन्यात तर तब्बल वीस बावीस तारखेला आम्हाला पेन्शन आमच्या खात्यावरती आली. तर हे मग तुम्ही म्हणता एकीकडे की आम्ही पेन्शन सगळ्यांना वेळेवरती देतो, सगळ्यांना म्हणजे आमच्या निराधारांचं फक्त बोलतोय मी, आमच्या दिव्यांगांचं फक्त बोलतोय, बाकीच्यांशी मला काही घेणं नाही आहे, बाकीच्यांना तुम्ही द्या नाही द्या त्याचा काही संबंध नाही आहे, मी त्याच्या बाबतीत तुमच्यावरती बोट ठेवणार नाही, कारण सग आम्ही जसे तुमचे आहोत, सगळे दिव्यांग जसे तुमचे आहेत तसेच लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील किंवा कर्मचारी असतील किंवा अन्य बारा बलुतेदार असतील, सगळे तुमचेच आहेत, तुम्ही त्यांनाही मदत करणं तेवढंच गरजेचं आहे, आम्ही त्याच्या बाबतीत नाकारत नाही आहोत. पण जे दिव्यांगांना तुम्ही म्हणताय की एक तारखेला पेन्शन देणार तर ते कसं देणार याचंही उत्तर दिलं गेलं पाहिजे होतं, कारण का तुम्ही फक्त म्हटला एक तारखेला दिला, पण या महिन्यात एक तारीख उलटून गेली, दोन तारीख गेली, पाच तारीख गेली, दहा तारीख गेली, तरी सुद्धा दिव्यांगांचा साधा जी आर निघत नाहीये, तर दिव्यांगांच्या खात्यावरती पैसे कसे येतील? या तिन्ही प्रश्नांचे उत्तर मी दिलेले आहेत, म्हणजे तिन्ही उत्तर तुम्ही दिलात. तीन प्रश्न नाना पटोलेजींनी विचारले म्हणूया किंवा दिव्यांगांसंदर्भात विचारले प्रश्न, त्याचे उत्तर तुम्ही दिलात, पण त्याच्यावरती स्पष्टीकरण मी मागतोय आता, कारण मला त्या तुम्ही जे स्पष्टीकरण दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसजी, तर त्या त्याच्यातून आम्ही समाधानी नाही आहोत. कारण केवायसी तुम्ही म्हणताय कंप्लीट झालेली आहे, पण केवायसी मी म्हणतोय की अजून नव्वद टक्के नाही तर साठ ते पासष्ट टक्के दिव्यांगांचीच ई केवायसी कंप्लीट झालेली आहे किंवा ऑथेंटिकेशन कंप्लीट झालेलं आहे. तब्बल तीस ते चाळीस टक्के दिव्यांग अजून दीड अडीच हजार रुपये पेन्शन पासून वंचित आहेत आणि ते मला मी सांगतो तुम्हाला याही महिन्यामध्ये वंचित राहतील की काय असं आमच्या मनामध्ये आता शंका निर्माण होते. कारण नोव्हेंबरचा आढावा घेता किंवा नोव्हेंबरचा आम्ही जे काय अनुभव घेतलेले आहेत किंवा ऑक्टोबरचे अनुभव घेतलेले आहेत, कारण काही दिव्यांगांना अडीच हजार मध्ये अडीच हजार आले ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये एक रुपयाही भेटला नाही. काही दिव्यांगांना नोव्हे ऑक्टोबरमध्ये अडीच दीड हजार रुपये आले तर नोव्हेंबरमध्ये पण दीड हजार आले. काही दिव्यांगांना ऑक्टोबरमध्ये अडीच हजार आले आणि नोव्हेंबरमध्ये अडीच हजार आले, असं झालंय. काही दिव्यांगांना नोव्हेंबरमध्ये पण आले नाहीत आणि ऑक्टोबरमध्ये पण काही पैसे आलेले नाही आहेत किंवा पेन्शन आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे काय करायचं, नेमकं सरकार काय करतंय, नेमकं प्रशासन काय करतंय, नेमकं ते कर्मचारी काय करतायत हेच आम्हाला समजत नाहीये. आता त्या ऑफिसमध्ये गेलं, संजय गांधीच्या ऑफिसमध्ये गेले की आम्हाला तुच्छ वागणूक दिली जाते, आम्हाला तिथून हाकलून लावलं जातं, आमच्या प्रश्नांची उत्तरं तिथं दिली जात नाहीत, आमच्या प्रश्नांना साधं इकडे बघितलं सुद्धा जात नाही. जणू काय ते सगळ्या जगाचं काम त्यांच्याकडेच आहे, सगळ्या देशाचं काम त्यांच्याकडेच आहे असं दाखवलं जातं आणि ते टाइमपास करण्यात किंवा गप्पा मारण्यात बिझी असतात. गप्पा मारणं त्यांना महत्त्वाचं रा-, वाटतं, पण दिव्यांगांच्या प्रश्नांना तो दिव्यांग त्याला दोन्ही पाय नसताना, त्याला दिसत नसताना तो धडपडत धडपडत पन्नास किलोमीटर शंभर किलोमीटर पासून तालुक्याला आलेला आहे, तर त्याला त्याच्यासोबत दोन मिनिटं बोलण्याची इच्छाही त्या कर्मचाऱ्यांना नसते किंवा ते बोलत नाहीत व्यवस्थित. तहसीलदारांचं ऑफिस कुठं आहे दाखवा म्हणलं तर तहसीलदारांचं ऑफिस दाखवत नाहीत. संजय गांधीचे जे काही ऑफिसर मेन ऑफिसर अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांचा पत्ता सांगत नाहीत, त्यांच्याकडे जाऊन देत नाहीत, त्यांची भेट घेऊ देत नाहीत, बाकीचे काहीच गोष्टी करू देत नाहीत. अशा प्रत्येक तालुक्यातला अनुभव आहे. कित्येक दिव्यांगांना हाकलून लावलंय, कित्येक दिव्यांगांना सांगितले तुम्ही सारखं सारखं इथं येऊ नका म्हणून, आमचं काम आम्ही केलंय म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. नागरिक आहेत आणि पगार जो त्या कर्मचाऱ्यांना मिळतो तो आमच्याच जे काही टॅक्स वगैरे असेल तर त्याच्यामुळे मिळतो. आम्हीच करपट्टी, घरपट्टी, पाणीपट्टी किंवा इलेक्ट्रिसिटी बिल किंवा बाकी सगळं आम्ही भरतो, त्याच्यामुळे मिळतो पगार, पण ते आमच्यावरतीच आरा अरेरावीची भाषा करतात. फक्त ते पण थांबलं पाहिजे आणि या तिन्ही गोष्टींचा या आठ दिवसामध्ये निपटारा झाला पाहिजे किंवा जे काय अधिवेशनाचे दोन दिवस गेलेले आहेत आता सहा दिवसामध्ये सगळे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत दिव्यांगांचे, दिव्यांगांच्या योजना नवीन आणल्या पाहिजेत. फक्त आता तुम्ही हे पेन्शनचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहात, पण बाकीच्याही प्रश्नांची उत्तरं किंवा बाकीच्याही योजना आणाल अशा अपेक्षा ठेवतो, अशा शुभेच्छा देतो देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी शिंदे, अजित पवारजी यांना. आणि मी आता थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.